नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे इंदिरा गांधी योजनेबद्दल. तर यामध्ये कोण पात्र राहणार आहे, जे की तुम्हाला 1500 रुपये प्रति महिना इथं तुम्हाला मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला वयाची मर्यादा, त्यानंतर कोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले इंदिरा गांधी ही जी योजना आहे ते 65 वर्षावरील व्यक्तींना इथं जे काही 1500 रुपये प्रति महिना इथं देण्यात येते. तर त्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे जे आहे त्याचा जो काही अर्जाचा नमुना आहे तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. वयाचा जो काही किमान 65 वर्षावरील अर्जदार इथं तुम्हाला लागणार आहे, ज्यांचं वय 65 वर्षाच्या वरी असेल त्यासाठी हे पात्र राहणार आहेत. त्यानंतर वयाचा दाखला किमान 65 वर्षावरील झाल्यानंतर तुम्हाला दारिद्र्य रेषेचा जे काही दाखला इथं लागणार आहे, जे काही कुटुंबाचा, तुम्ही जर शहरी भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला आवश्यकच आहे. त्यानंतर किमान 15 वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे यामध्ये. त्यानंतर तुम्हाला जे काही आता बेसिक डॉक्युमेंट्स इथं लागणार आहेत तर त्यामध्ये आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, निवडणूक ओळखपत्र आहे, बँकेचं पासबुक आहे, रहिवासी दाखला आहे आणि फोटो आहे. त्यानंतर अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं 1500 रुपये प्रति महिना देण्यात येते. तर आता अर्ज कुठे करायचा आहे, तर अर्ज जे आहे तुम्ही तहसील कार्यालय किंवा सेतूवरती जाऊन तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स देऊन हा जो फॉर्म आहे तिथं भरू शकता. तर फॉर्म भरताना काळजी घ्यायची आहे की तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते ओरिजिनल घेऊन जायचे आहेत. जर ओरिजिनल नसतील तर तुम्ही झेरॉक्स दिल्या तरी चालतील, किंवा तुम्ही जे आहे तहसील कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा भेट देऊन तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सबमिट करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. इंदिरा गांधी योजनेच्या अंतर्गत जे की 1500 रुपये प्रति महिना इथे देण्यात येते. तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड नेणे आवश्यक आहे. तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड, त्याचप्रमाणे निवडणूक ओळखपत्र, बँकेचं पासबुक, रहिवासी दाखला, फोटो एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहे. त्यानंतर तुमचा अर्जाचा नमुना तुम्हाला भरून द्यायचा आहे. तर ते फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे तर लाईव्ह व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलला येणारच आहे. तर महाराष्ट्रातील जेवढ्या काही शासकीय योजनेच्या सर्व माहिती त्याचप्रमाणे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शासकीय योजनेच्या सर्व व्हिडिओज आणि सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.